हिंदीला जेव्हा राज्यभाषेचा दर्जा मिळाला तेव्हा महाराष्ट्र राज्य अस्तित्वात नव्हतं, असं वक्तव्य शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी केलं. भाषिक वादावरती अविमुक्तेश्वरानंद यांनी पुन्हा एकदा हे विधान केलं.
हिंदी भाषा कब रिकॉग्नाइज हुई और मराठी भाषा कब रिकॉग्नाइज हुई, तो आप देखेंगे कि आज जिस संविधान के अंतर्गत हम लोग देश में रह रहे हैं उसमें पहले हिंदी भाषा रिकॉग्नाइज हुई, पहले देश की राजभाषा के रूप में उसको मान्यता मिली, तब महाराष्ट्र प्रदेश ही नहीं था। और जब उन्नीस सौ साठ में महाराष्ट्र राज्य बना तब मराठी को महाराष्ट्र की राज्यभाषा घोषित किया गया. तो इतिहास में पहले हिंदी रिकॉग्नाइज हो गई है तब मराठी रिकॉग्नाइज.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजन. मित्रांनो, खालील व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. शंकराचार्य हिंदू धर्माचे एक अधिपती की ज्यांना आपण मानाचे स्थान देतो, मी देखील त्यांना एक मानाचे स्थान देतो. पण मित्रांनो, एक साधा प्रश्न आहे की शंकराचार्य जर हिंदू धर्माचे मठाधिपती की अधिपती असतील तर ते संपूर्ण हिंदूंचे आहे ना, मग महाराष्ट्रामध्ये हिंदू नाहीत का? शंकराचार्यांचं काम आहे की हिंदू धर्माचा प्रचार करणे, हिंदू धर्माचा प्रसार करणे, पण भाषिक वाद निर्माण करून एखाद्या भाषेमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम शंकराचार्यांचं नाही. मित्रांनो, मी एवढा मोठा नाही की शंकराचार्यांना उपदेश देईल, पण त्यांनी ज्या पद्धतीने विधान केलं आहे की हिंदी भाषा जुनी आहे आणि जेव्हा हिंदी भाषा होती, राज्यभाषा निर्माण झाली तेव्हा मराठी भाषा नव्हती. मराठी भाषा एकोणावीसशे साठमध्ये निर्माण झाली. मित्रांनो, एक गुगल करून बघा आणि तुम्हाला कळेल की अभिजात भाषा संपूर्ण भारतामध्ये किती भाषा आहेत. सात ते आठ भाषा आहे आणि त्यांच्यामध्ये मराठी भाषा आहे आणि त्या अभिजात दर्जाच्या भाषेमध्ये हिंदी भाषा नाही. अभिजात भाषा म्हणजे जी भाषा पंधराशे दोन हजार पंचवीसशे वर्ष जुनी असते, तिला एक वेगळा इतिहास असतो, साहित्य असतं, अशा भाषेचा अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्यात येतो. आणि इतक्या वर्षानंतर आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. म्हणजे मराठी भाषा ही दोन हजार वर्षापेक्षा जुनी असून तिचा एक वेगळा इतिहास आहे, परंपरा आहे, साहित्य आहे, म्हणून त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मित्रांनो, अगदी बाराशेच्या कालखंडामध्ये संत ज्ञानेश्वरांनी गीत गीता संपूर्ण मानवाला समजावी म्हणून मराठी भाषेमध्ये रूपांतर करून ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. अगदी सोळाव्या शतकामध्ये आमच्या संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहून अनेक प्रकारचे त्या ठिकाणी अभंग मराठीमध्ये रचले आणि हा माणूस म्हणतो की मराठी भाषा एकोणावीसशे साठमध्ये जन्माला आली. अहो, तुम्ही हिंदू धर्माचे प्रचारक आहात तर हिंदू धर्माचा तुम्ही प्रचार करा ना, की तुम्ही हिंदी धर्माचे प्रचारक आहात. तुम्हाला हिंदी येते की तुम्ही हिंदी राज्यामधनं आहात म्हणून तुम्ही हिंदीचा एवढं हे कराल. अहो, तुम्ही एक वेगळ्या स्थानावरती आहात. तुम्ही धर्माचा प्रचार करणारे, प्रसार करणारे आहेत. संपूर्ण हिंदुस्थानामधून तुम्हाला हिंदू मानणारे लोक आहेत. तुम्हाला जर बोलायचं असेल तर तुम्ही कुठल्याही भाषेचा वाद करू नका, सर्वांनी एकत्र येऊन राहा असा काहीतरी उपदेश द्या. पण सरळ तुम्ही सांगतात की हिंदी जुनी, मराठी आत्ता आलेली आहे. तुम्हाला आम्ही एका आदराचे स्थान देऊ. मग जर कोणी आमच्या घरावरती, आमच्या आईवरती, मावशीवरती जर कोणी वाईट पद्धतीने बोलेल, मग तो कोणीही असो, त्याचा आम्ही समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुम्ही जर आमच्या मराठी भाषेवरील मराठी भाषेबद्दल जर बोलाल तर आम्ही कसे शांत राहणार? अहो, आम्हीही इतिहास ऐकलेला आहे. आम्हीही आमच्या वाडवडिलांकडून अनेक मोठमोठ्या साधू संतांच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, मराठीच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. अहो, एकोणावीसशे साठमध्ये फक्त या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. ज्यावेळेस भाषा ह्या प्रांतरचना करण्यात आली लोकशाही पद्धतीने संविधानानुसार, त्यावेळेस जास्त मराठी लोकां बोलणाऱ्या लोकांचा प्रदेश म्हणून महाराष्ट्र हा गिनला गेला आणि याची स्थापना झाली. पण मित्रांनो, अगदी महाराष्ट्र मराठी भाषिकांचा नाही तर मराठी भाषिकांनी या शंकराचार्यांना मी सांगू इच्छितो की संपूर्ण हिंदुस्थानाचं प्रतिनिधित्व या मराठी माणसांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे नसते ना तर तुम्ही देखील या हिंदू धर्माचे प्रचारक, प्रसारक किंवा एवढ्या वरच्या स्थानावरती पोहोचले नसते. ज्यावेळेस कोणीही पुढं या हिंदुस्थानाचं रक्षण करण्यासाठी तयार नव्हते ना, त्यावेळेस मराठ्यांनी अगदी त्या अब्दालीला भले पराभव झाला, एक पिढी आमची संपली, पण परत दिल्लीचं तख्त आम्ही राखलं आणि संपूर्ण हिंदुस्थानाचा कारभार आम्ही महाराष्ट्रीयन मराठी माणसांनी केलेला आहे. म्हणून मराठी काय आहे हे कोणी आम्हाला समजावून सांगू नये. आम्ही सर्व भाषांचा आदर करणारच, पण आमच्या मराठी भाषेला जर कोणी छेडणार, आमच्या मराठी भाषेची जर कोणी वेगळ्या पद्धतीने अवहेलना करणार तर त्यांना देखील आम्ही सोडणार नाही, मग ते कोणीही कितीही उच्च पदावर असो. परत एकदा सांगतो, आपल्याला माहिती नसेल तर आपण माहिती घ्या. जास्तही माहिती समजत नसेल तर गुगलवरती जा, गुगलवरती माहिती घ्या की हिंदी जुनी की मराठी जुनी. तुम्हाला कळेल की मराठी भाषेचा इतिहास काय आहे. पुन्हा एक सांगतो, आमच्या महाराष्ट्रावरती मराठी भाषेवरती कोणी वाकड्या नजरेने बघू नका की संपूर्ण देशाला पोचण्याची जबाबदारी आमची मुंबई, आमचा महाराष्ट्र घेतो. म्हणून सांगतो, आमची मराठी या महाराष्ट्रात नव्हे तर देशात श्रेष्ठ आहे. आणि सर्व मराठी माणसांना सांगतो की कोणी आपल्या मराठी भाषेचा अपमान करत असेल तर तो मुळीच सहन करू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय.